या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.
पैसे मागितल्यास थेट संपर्क करा. महापालिका आयुक्त ओम्बासे. ईमेल आयडी केला नागरिकांसाठी खुला. सोलापूर. मी पारदर्शक कारभारावर भर देणारा व्यक्ती आहे. नागरिकांची अडवणूक करणे, पैशाची मागणी करणे अथवा मुद्दामहून कामात दिरंगाई करणे असे प्रकार आढळून येत आहेत. यापुढे माझे नाव सांगून कोणी पैशाची मागणी केल्यास थेट माझ्याशी संपर्क साधा, मी त्यांच्यावर ॲक्शन घेईन, असे सांगत महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे ॲक्शन मोडवर आले आहेत. तक्रारीसाठी त्यांनी आपला खाजगी ईमेल आयडी सर्व नागरिकांसाठी खुला केला आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर ओम्बासे यांनी पदभार घेऊन जवळपास एक महिना पूर्ण होत आहे. या महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी विविध विभागांचा आणि कार्यांचा आढावा घेतला. सोमवारी दिनांक 17 पत्रकार परिषद घेऊन भ्रष्टाचारास आळा बसावा, प्रशासकीय कामकाज सुलभ आणि पारदर्शी व्हावे यासाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजनांची माहिती त्यांनी दिली. महापालिकेत विविध कार्यालये आहेत. प्रामुख्याने नागरिकांचा ज्या कार्यालयांशी संपर्क येतो त्या ठिकाणी कामासाठी कर्मचारी, एजंट, खाजगी व्यक्तींकडून पैशाची मागणी होत असल्यास आयुक्त म्हणून थेट नागरिकांनी आपल्याशी संपर्क साधावा अथवा दिलेल्या ईमेलवर तक्रार करावी. त्या तक्रारीची योग्य ती दखल घेतली जाईल. आयुक्तांच्या ईमेल आयडी तक्रार करणाऱ्यांची नावे गुप्त ठेवली जाणार आहेत. शहरातील बेकायदा बांधकामे, अतिक्रमण, सुरळीत पाणीपुरवठा या प्रकरणांकडे लक्ष देऊ. शहराचा पाणीपुरवठा कसा सुरळीत करता येईल याकडेही लक्ष देणार असल्याचे त्यांनी सांगितले.
या काळामध्ये एक दोन मुंबईला बैठका झाल्या, सुट्ट्या पण बऱ्याच झाल्या आणि पहिले 2-3 आठवडे तिथं बरेच काम समजून घेण्यात वेळ गेला, त्यामुळं पत्रकार बांधवांना वेळ देता आला नाही. जे वैयक्तिक येऊन भेटले त्यांना देऊ शकलो, परंतु जशी आपली मागणी होती की आपलं रेग्युलर इंटरॅक्शन व्हावं, तर साधारणतः आठवड्यातला कुठला एक दिवस द्यायचा आता ते मी डिसाईड करतो. आता साधारणतः कुठल्या दिवशी तुम्हाला कोणाला जर वैयक्तिक येऊन भेटायचं असेल, साधारणतः एक वेळ निश्चित करून देतो. आणि त्यानंतर बाकीचे आपल्या शहरातले, जसं तुम्हाला माहिती आहे, बाकीचे पाण्याचा विषय असेल, कचऱ्याचा विषय असेल आणि इतरही जे आपल्या बाबी आहेत, आपल्या कर्मचाऱ्यांचे काही विषय आहेत आणि नागरिकांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या समजून घेण्याचा प्रयत्न चाललेला आहे सध्या. आणि लवकरच आपल्या सर्वांच्या पत्रकार बांधवांचं हे राहील की आमचं प्रशासन अधिक चांगल्या पद्धतीने कसं करता येईल यासाठी जे आपला फीडबॅक लागेल, जे कुठल्याही वेगवेगळ्या बाबी असतील, तर स्पेसिफिकली आता मी तुम्हाला एक ईमेल, माझा पर्सनल एक ईमेल शेअर करत आहे. तर त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जे भ्रष्टाचारासंबंधित कुठलीही बातमी हे असेल तर ती मी शेअर करतो, जे वैयक्तिक माझ्या मोबाईलशी लिंक आहे.
आणि ते त्याच्यामध्ये स्पेसिफिकली मी बघतो, ज्येष्ठ कॉन्ग्रेसवर थोडा इश्यू होईल, त्यात ईमेल पण असेल. त्याच्यामध्ये कुठलेही असेल, म्हणजे बांधकाम विभाग असेल प्रामुख्यानं, की ज्या ठिकाणी बऱ्याच वेळा तक्रारी येतात की त्या ठिकाणी पैशाची मागणी केली जाते. तर कुठलीही बाब असेल, कारण मी स्वतः कुठलेही चलाने घेत नाही, त्यामुळे कुठलीही बाब कोणी माझं नाव सांगून घेत असेल किंवा इतर कोणाचं नाव सांगून घेत असेल तर त्यांनी त्या ईमेलवर कॉन्टॅक्ट करावा. आणि इतर कुठलं तुमचे प्रशासकीय अडीअडचणी तर आपल्या इथे परिवर्तन ॲप आहे किंवा आपल्या सरकार आहे. फक्त हा जो मी ईमेल देतो मेनली नागरिकांकडून कुठल्याही कामासाठी जर पैशाची मागणी केली असेल किंवा कुठल्याही जे रेग्युलर अप्रुव्हल्स आहेत, लायसन्स आहे कुठलेही किंवा मंजुरी कुठली सरकारकडून लागणारी किंवा आमच्या प्रॉपर्टी टॅक्स डिपार्टमेंट कुठे असेल तर ते पैशाची मागणी केली गेली किंवा मुद्दाम अडवणूक केली गेलेली आहे तर त्यासाठी त्याचा वापर केला जावा. फोन कोणाकडनं तक्रार केली तर दोन गोष्टी आहेत. तुम्हाला जर डायरेक्टली माझ्याकडे यायचं माझ्याकडे येऊ शकता किंवा तुम्ही डायरेक्टली ACB मध्ये जायचं ACB मध्ये जाऊ शकता. आता तुम्हाला बऱ्याच वेळा काय होतं की जिथं लोकांकडून येतं तिथं बऱ्याच वेळा लोकांची तक्रार येते, परंतु जे विशेषतः म्हणता मक्तेदार असेल किंवा बिल्डिंग परमिशन असेल हे हँड इन ग्लोव्ह असतात. तर त्यामुळं आमचं म्हणणं की विशेषतः ग्रामीण नागरिकांना जिथं कोणी तक्रार होईल का नाही तर त्यांनी आमच्याकडे जाऊन डायरेक्टली तक्रार करू शकतात. विशेषतः काय होतं की आपल्याकडे बिल्डिंग परमिशन वगैरे आहे, तुम्ही काही आता मी आर्किटेक्ट जी संघटना आहे त्यांना पण बोलणार आहे की कुठलंही बऱ्याच वेळा काय होतं की नागरिकांना सुद्धा व्यवस्थित माहिती दिली जात नाही, उलट भीती घातली जाते की बाबा हे तुम्हाला मिळणार नाही, तुमच्यावर बिल्डिंग परमिशन मिळणार नाही असं. कारण काय झालं आता UDC plan आल्यापासून म्हणजे क्लॅरिटी आली. असं नाही की म्हणजे आता कुठलाही जो ज्या माणसाला थोडंफार वाचता येतो तो माणूस वाचून त्याला कळू शकतो की बाबा माझ्या ह्या प्लॉटमध्ये किती टक्के एरिया DP मध्ये जाणार आहे, किती टक्के हा. आणि ते काही लोक काय मुद्दाम मिसइन्फॉर्मेशन करतात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.